Vijay Wadettiwar बोलतायत तिथे.
आणि त्या जी आरचा नुकसान नक्की ओबीसी समाजाला होतो असं सर्व ओबीसी बांधवांची भावना आहे आणि त्याबद्दलचं चीड आणि राग आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये हा जी आर रद्द करावा ही मागणी असेल आणि ती मागणी करत असताना ओबीसींच्या काय एक दोन प्रमुख मागण्या आहेत, पण मुख्यत्वे आम्हाला तो जी आर रद्द करावा अशीच मागणी सकल ओबीसी समाजाची आहे.
हो, या सगळ्या अ, अ, तायवाडेंच्या नाराजीमुळे ओबीसी समाजात कुठेतरी फूट पडल्याचं आता चित्र निर्माण झालेलं आहे. नेते एकमेकांसोबत भांडत असं बोललं जातं.
नाही नाही बघा, सरळ भूमिका आहे. जो ओबीसी के ओबीसीच्या हिताचं बोलेल तो ओबीसींचा, ओबीसीच्या विरोधात बोलेल आणि ओबीसी नेता म्हणेल तर तो कसा ओबीसीचा होऊ शकतो? सरळ गोष्ट आहे. आणि ते पुढे मांडू ना आम्ही. आम्हाला जे काय दिसत आहे त्या जी आरचा अर्थ, जी आरचा जी आरमुळे होणारं नुकसान, ह्या मोठ्या गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या पुढे आम्ही मांडू.
जी आर मागे घेण्याची आपली मागणी आहे, पण काही त्यातले शब्द किंवा वाक्यांची अदलाबदल केली, काही दुरुस्ती केली तर चालू शकतं का?
नाही, हे आता मी एकटा ठरवत नाही. हे आम्ही ओबीसीच्या आमच्या जे कमिटी आहे त्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करू. जर असा काही प्रस्ताव पुढे येतो का आणि त्यावर चर्चा करू. पण मुख्यत्वे दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करावा, तो जी आर हा ओबीसीला उद्ध्वस्त करणार आहे, हीच भूमिका आता ओबीसी महामोर्चाच्या सर्व नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची आहे.
भाऊ, प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय की आर एस एसने आणि भाजपने ओबीसींचा विश्वासघात केला.
हे आता दिसतंय ना, मी खूप गोष्टी आहेत सांगण्यासारखे, काय काय झालं आहे. त्यामुळे त्या संदर्भातली भूमिका प्रकाश आंबेडकर जी मांडताय तीच आमची भूमिका आहे. भाजपाने ओबीसीचा मतांचा फायदा घेतला, पण ओबीसींना फायदा काही करून दिला नाही, कुठल्याच ठिकाणी नाही. तो ना प्रशासनात आहे, ना ज्युडिशरीमध्ये आहे, ना आरक्षणात आहे, ना फाय त्याला मिळणाऱ्या सवलतीमध्ये कुठली वाढ आहे, काही नाही. थातूर मातूर औषधी करून उपचार उपचार झालेला आहे आणि मूळ बिमारी तशीच ठेवली. हे जे काही आहे तर त्यामुळे नुकसान प्रचंड झालेलं आहे. हे प्रकाश आंबेडकर जी म्हणतात ते खरं आहे. Thank you.
तर प्रामुख्यानं मागणी केलेली आहे तो म्हणजे मराठा जीआर रद्द करावा, मराठा समाजाचा आरक्षणाचा जीआर रद्द करावा ही मुख्य मागणी वडेट्टीवारांची आहे. मात्र या जीआर मध्ये काही फेरफार केले तर चालतील का असा प्रश्न ज्यावेळेला NDTV मराठीच्या वतीनं विचारण्यात आला त्यावरती मी एकटा यावर निर्णय घेऊ शकत नाही, आम्ही सगळे एकत्रित यावरती निर्णय घेऊ असंही त्यांनी म्हटलेलं आहे.